नमस्कार मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा सी व्हरायटीचा आहे आणि पूर्णतः ट्रेलीज पद्धतीनं आपण उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या याच्यानंतरसुद्धा आपण एक एक एकरचा ट्रेलीचा प्लॉट उभा केलेला आहे. तो पूर्णतः त्याची हाईट वगैरे सगळ्या या प्लॉटमध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या पूर्ण चुका आपण कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नवीन पद्धतीनं थोडं ॲडव्हान्स पद्धतीनं आपण ट्रेलीज प मेथडने आपण प्लॉट उभा केलेला आहे. तो नवीन प्लॉट आहे, त्याला हे साधारणतः या जूनमध्ये एक वर्ष होईल. आणि हा जो तुम्ही प्लॉट बघताय याला या एप्रिलमध्ये आता सध्या दोन वर्ष झालेला आहे. याचं एक हार्वेस्टिंग झालेलं आहे. पंचवीस गुंठ्यामध्ये आपण साधारणतः बारा टन उत्पादन पहिल्या वर्षी घेतलेलं आहे. तर आत्ता या बागेचं रोपासाठी कटिंग झालं होतं आणि त्याची काही रोपं आपण टाकलेली आहेत. यावर्षी आपली तीस हजार प्लस रोपांची कॅपॅसिटी आहे यावर्षी जूनसाठी. जून आपलं जानेवारीमध्ये आपलं सगळं कट कटिंग वगैरे गेलं होतं. त्यावेळेस रोपाची आता बुकिंग आपण जूनसाठी चालू करतो आहे. तर साधारणतः तीस हजार रोपांची बुकिंग आहे आपल्याकडं. एवढी कॅपॅसिटी आपण यावर्षी ठेवलेली आहे. जो तुम्ही या बागेची इथं कॅनोपी बघताय, तर या बागेची कॅनोपी कॅनोपीनुसार तरी या बागेचं आपण कटिंग केलेलं आहे, तरी इथे एवढी कॅनोपी दिसते. या बागेचं जर आपण कटिंग केलं नसतं तर ह्याच्यावर आपण ह्याच्यावर लोड खूप वाढला असता आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला खूप त्रास झाला असता. तरी आपण तर आपण ह्याची कटिंग घेतलेलं आहे. केवलिनसुद्धा पावडर मारलेली होती चायना क्ले, पण अवकाळी पाऊस पडल्यामुळं ही धुवून गेलेली आहे. आणि त्याच्या आता नंतर आता आपल्याला डबल एकदा केवलिनचा हात मारावा लागेल चायना क्ले पावडरचा. तर इथे तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकताय. एवढ्या उन्हाळ्यामध्ये आपण शेडनेटची सगळी व्यवस्था असताना शेडनेट टाकलेलं नाही, कारण सी व्हरायटीला शेडनेटची गरज नाही असं आम्हाला वैयक्तिक चार वर्षाच्या अनुभवावरून वाटतंय. कुठेही तुम्हाला सनबर्निंग हा इश्यू दिसणार नाही. पूर्णतः बागेची ग्रोथ एवढा उन्हामध्ये चालू आहे. सी व्हरायटीची खासियत म्हणजे याची पानाची लेंथ हे खूप होते. इथे तुम्ही बघू शकताय, हे पाच पाच सहा सहा फूट अखंड पान हे वाढतच चालतं. तर ह्याची आपण हाईट, पानाची लेंथ आपण एका अंतरापर्यंत स्टॉप करतो. एका लेवलला आपण इथे पानाला कट मारतो. पान जर वाढत असेल तर इथे सदा समजा असं कट मारल्यानंतर या पानाची ग्रोथ इथे स्टॉप होते.
एवढा मोठा हा ट्रेलीचा प्लॉट आहे. यावर्षी ह्या पंचवीस गुंठ्यामध्ये किमान वीस टन प्लस उत्पादन आपल्याला या प्लॉटमधून मिळण्याची अपेक्षा आहे. गेल्या वर्षीचा अनुभव बघता कॅनॉपी त्याच्यापेक्षा डबल झालेला आहे. तरी आपण कटिंग केलेलं होतं या बागेचं रोपांसाठी आणि किंवा काही कटिंग शेतकऱ्यांना देण्यासाठी, तरीसुद्धा या बागेची कॅनॉपी एवढी झालेली आहे. जर का कटिंग केलं नसतं तर हा पा ह्या प्लॉटची ग्रोथ अजून अजून दिसली असती तुम्हाला आणि मॅनेजमेंटला आम्हाला खूप त्रास झाला असता. त्याच्यामुळे आपण कटिंग घेतलेलं आहे. ट्रेलीज पद्धतीमध्ये तुम्हाला दरवर्षी कटिंगचं मॅनेजमेंट करावं लागतं. ट्रेलीजमध्ये खूप कॅनॉपी मॅनेजमेंट हा खूप मोठा विषय आहे. तो समजून घ्यायचा असेल तर माझे जुने व्हिडिओ आहेत यूट्यूबला, ते पहा. त्याच्यावर मी खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला आहे. ट्रेलीजचे फायदे आणि तोटे हे दोन्ही बाजू मी सांगितलेलं आहे. आणि जे नवीन शेतकरी लागवड करताय त्यांना सर्वांना सांगायचं आहे, थोडं कॅनॉपी मॅनेजमेंट हा विषय असला तरी हा मो खूप मोठा विषय नाही आहे. तरी येणाऱ्या शेतकऱ्यांनी ट्रेलीज पद्धतीकडेच का वळावं ह्या सगळ्याचे मी यूट्यूबवर माझे जुने व्हिडिओ आहेत ते पहा. त्याच्यावर मी पूर्णतः एक्सप्लेन केलेला आहे आणि कोणती variety सी म सी वराय म लावावी ड्रॅगन फ्रूटमध्ये हे सुद्धा ला सांगितलेलं आहे. सी व्हरायटीज का लावावी किंवा अदर व्हरायटी का लावू नये आणि सी व्हरायटीचे काय फायदे आहेत आणि अदर व्हरायटीचे काय तोटे आहेत हे पूर्णतः मी एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये कोणती व्हरायटी चालू शकेल आणि मार्केटला कुठली व्हरायटी तग धरू शकते किंवा ड्रॅगन फ्रूटमध्ये आपल्याला खूप काही काळासाठी काम करायचं असेल येणाऱ्या पुढच्या दहा पंधरा वर्षासाठी तर सी व्हरायटीशिवाय आजच्या घडीला पर्याय नाही. येणाऱ्या काळात नवीन एखादी व्हरायटी लॉन्च होऊ शकते किंवा ती एखाद्या सी व्हरायटीपेक्षा ॲडव्हान्स असू शकते, पण सध्याच्या घडीला सी व्हरायटीशिवाय लोकांना पर्याय नाही. तरी आपलं जूनसाठीचं बुकिंग आत्ता सध्या आपण ओपन केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण आजपर्यंत व्हिडिओ बनवत नव्हता, आजपासून आपलं आपण व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. आज आहे पंधरा एप्रिल आणि एक दहा दिवसाखाली आपल्या इकडे प्लॉ पाऊस पडला होता. तर त्याच्यामध्ये अवकाळी पावसामध्ये कळी लागायला सुरुवात झालेली आहे. इथे साधारणतः मी जिथे उभा राहिलो आहे तर इथे कळी नाही आहे, पण ऑदर साईडला मला थोडी कुटंबटं दिसलेली आहे कळी. कळी मोठ्या प्रमाणात नाही पण कळी लागलेली आहे. तर ही कळी अवकाळी पावसामधले लागलेली स शक्यतो ठेवायची नाही, कारण आत्ता टेम्परेचर खूप हाय आणि त्याच्यामुळे आपण जास्त पाणी सोडू शकत नाही. आणि जास्त पाणी नाही सोडलं त्या कळीची ग्रो म्हणजे त्या फळाची फ्रूट साईज होणार नाही, शायनिंग पण येणार नाही, फळ त्या क्वालिटीचं मार्केटच्या तयार होणार नाही, जेणेकरून आपल्याला जास्त रेट भेटतील. त्याच्यामुळं कमजोर फळ तयार करून मार्केटमध्ये विकण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस टेम्परेचर लो असेल मे मेच्या एंडपर्यंत त्यावेळेस जर पाऊस पडला तर ती कळी धरायची, कारण येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये पाऊस पडत असतो. पण आता सध्या जो अवकाळी पाऊस पडला आहे त्याच्यामध्ये कळी शक्यतो धरायची नाही.
गेल्या वर्षी आम्ही पाहिलेलं आहे, दोन तीन वर्ष आम्ही पाहतोयच की अवकाळी पावसाने शंभर टक्के कळी लागते. पहिले एक दोन वर्ष आपण ठेवली होती, आपण आता ठेवत नाहीत. तर बाकी सगळी माहिती मी तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून देत राहील. तर ज्यांना कोणा कोणा कोणाला जूनमध्ये सी व्हरायटीची रोपं पाहिजे असतील त्यांनी आपल्याकडे बुकिंग करा. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. आणि जूनसाठी जे शेतकरी लागवड करणार आहे त्यांनी मे एंडला शक्यतो लागवडीचा प्रयत्न करावा. तर क ती मे एंडलाच का करावी याचीसुद्धा मी संपूर्ण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तोपर्यंत धन्यवाद.